समाजकारण, राजकारण, अर्थकारण, क्रीडा, सांस्कृतिक, निडर आणि निपक्ष बातम्यांचं व्यासपीठ लोकवृत्त.
नमस्कार, मी धनश्री भिडे. लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला वेग, मात्र सातारा जिल्ह्यात ऑक्टोबर हीटचा पारा पस्तीशी पार. स्टॅम्पचा आता सामान्यांना फटका. शंभर दोनशेचे मुद्रांक होणार बंद. शपथपत्र, हक्क सोडपत्र, प्रतिज्ञापत्र, दस्त नोंदणीसाठी आता पाचशेचा मुद्रांक. सातारा नगरपालिकेच्या बोटचेप्या भूमिकेमुळे शहरातील अतिक्रमणात वाढ. साताऱ्याचा पाणीपुरवठा होणार हायटेक. पंचाहत्तर कोटींचा भव्य प्रकल्प तामजाई नगर, दौलतनगरला दिलासा. अठरा पाणी टाक्या स्वयंचलित. भोर मांढरदेवी घाट नवरात्रोत्सवात वाहतुकीसाठी बंद. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी परतीचा प्रवास पुन्हा सुरू केला आहे. बुधवारी वायव्य भारताच्या बहुतांश भागातून मान्सूनने काढता पाय घेतला. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला वेग येण्याची चिन्हे असून दोन ते तीन दिवसात सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या काही भागातून मान्सून परतण्यास पोषक हवामान असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. राज्यात पावसाने उघडीप देताच कमाल तापमानात वाढ होऊ लागली आहे. ऑक्टोबर हीटचा चटका वाढल्याने तापमानाचा पारा पस्तीशी पार गेला आहे. सातारा जिल्ह्यात संध्याकाळच्या वेळी पावसाचे आगमन होत असून दिवसा मात्र उन्हाचा चटका बसत आहे. महसूल वाढीसाठी राज्य शासनाने मुद्रांक शुल्कात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार शंभर व दोनशे रुपयांचे मुद्रांक बंद करून थेट पाचशे रुपयांचा मुद्रांक वापरावा लागणार आहे. त्यामुळे नागरिकांना प्रतिज्ञापत्र व शपथपत्रासाठी पाचशे रुपयांच्या मुद्रांकाचा वापर करावा लागणार आहे. यातून शासनाचा महसूल वाढणार असला तरी सर्वसामान्यांच्या खिशाला मात्र शंभर दोनशे रुपयांचा चाट बसणार आहे. मात्र शासकीय कामांसाठी स्टॅम्प पेपरची माफी कायम ठेवली आहे. महायुती सरकारने अनेक योजनांचा धडाका लावल्यामुळे शासकीय तिजोरीवर ताण आला आहे. हा ताण कमी करण्यासाठी व महसूल वाढावा यासाठी मुद्रांक अधिनियमात बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार शंभर व दोनशे रुपयांचे स्टॅम्प बंद केले जाणार आहेत. त्याऐवजी नागरिकांना शपथपत्र, हक्कसोडपत्र, प्रतिज्ञापत्र, दस्त नोंदणीसाठी पाचशे रुपयांचा स्टॅम्प वापर करावा लागणार आहे. या निर्णयामुळे शासनाच्या महसुलात वाढ होणार असली तरी सर्वसामान्यांना मात्र भुर्दंड सहन करावा लागणार आहे. जी कामे शंभर किंवा दोनशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरमध्ये होत होती ती कामे करण्यासाठी नागरिकांना आता पाचशे रुपये मोजावे लागणार आहेत. त्यामुळे नागरिकांमधून शासनाच्या या निर्णयाबाबत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
आपला आणि परका आणि राजकीय हस्तक्षेपामुळे सातारा शहरासह परिसरातील विविध रस्त्यांच्या कडेला दिवसेंदिवस टपऱ्या वाढत चालल्या आहेत. या टपऱ्यांमुळे शहराच्या बकालपणात वाढ होण्याबरोबरच अस्वच्छतेत देखील वाढ होत चालली आहे. या प्रश्नी दस्तुरखुद्द राजमाता कल्पनाराजे भोसले यांनी पालिकेच्या आरोग्य आणि अतिक्रमण विभागास धारेवर धरल्याने हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. मोक्याच्या ठिकाणी किंवा मुख्य रस्त्याकडेला दिसली मोकळी जागा की टाक टपरी असे धोरण गेल्या काही वर्षांपासून सातारा शहरासह परिसरात सुरू आहे. या टपऱ्यांना स्थानिक राजकारण्यांकडून अभय मिळत असून त्या बदल्यात टपरी चालक त्यांच्या पदरात दान टाकत असल्याच्या चर्चाही या अनुषंगाने सुरू असतात. गेल्या काही दिवसात अशा प्रकारे टपऱ्या आणि त्यालगतच्या परिसरातील सामाजिक शांतता धोक्यात येण्याच्या अनेक घटना यापूर्वी घडल्या होत्या. या घटना घडूनही टपऱ्यांची अतिक्रमण हटवण्याची योग्य ती कार्यवाही पालिकेकडून झालेली नाही. त्यामुळे गल्लोगल्ली टपऱ्या आणि त्यावर पोचलेल्या टपरीदादांच्या संख्येत वाढ होऊ लागली आहे. रात्री उशिरापर्यंत सुरू राहणाऱ्या या टपऱ्यांमुळे परिसरात मोठ्या प्रमाणात हुल्लडबाजांचा धिंगाणा सुरू असतो. त्यामुळे पालिकेच्या अतिक्रमण विभागाने टपऱ्या हटवण्यासाठीचा मास्टर प्लॅन तयार करणे आवश्यक आहे. साताऱ्याची संपूर्ण पाणी वितरण व्यवस्था स्वयंचलित करण्यात येत आहे. शहरास पाणी पुरवठा करणाऱ्या अठरा पाणी टाक्यांना स्वयंचलित यंत्रणा बसवण्यात येणार आहे. तसेच माचीपेठ, तामजाई नगर, दौलतनगर या परिसरास वाढीव पाईपलाईन करण्यात येणार आहे. सुमारे पंचाहत्तर कोटींचा हा प्रकल्प आहे. साताऱ्यात पाणी पुरवठा हायटेक झाल्यामुळे नागरिकांना दिलासा मिळणार आहे. सातारा शहरास पाणी पुरवठा करणाऱ्या कास धरणाची उंची वाढवल्यामुळे शून्य पूर्णांक पाच टीएमसी पिण्याचे पाणी उपलब्ध झाले आहे. या पाण्याचा प्रभावीपणे वापर करण्यासाठी सातारा पालिकेकडून जलवाहिन्यांची कामे हाती घेण्यात आली आहेत. सांबरवाडी येथे जलशुद्धीकरण केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. शहराचा पाणी पुरवठा बळकट होत असताना त्यामध्ये आधुनिकता आणण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. साताऱ्यास पाणी पुरवठा करणाऱ्या अठरा पाणी टाक्यांचे नियमन व नियंत्रण याच यंत्रणेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. शहराच्या संपूर्ण पाणीपुरवठा वितरण व्यवस्थेचे ऑटोमेशन आणि काउन्सिलिंग करण्यात येणार आहे. माचीपेठेसह हद्दवाढ भागात ज्या ठिकाणी पाणी वितरण व्यवस्थेत अडचणी येत आहेत अशा ठिकाणी नवीन पाईपलाईन टाकण्यात येणार आहे.
शाहूपुरी भागातील तामजाई नगर तसेच दौलत नगर या भागातही अतिरिक्त जलवाहिन्या बसवण्यात येणार आहेत. दरम्यान नळांना देखील स्मार्ट मीटर बसवले जाणार आहेत. नवरात्रोत्सवात भोर मांढरदेवी घाट वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद राहणार असल्याची माहिती मांढरदेव देवस्थान व बांधकाम विभागाने दिली आहे. गेल्या आठ ते दहा महिन्यांपासून भोर मांढरदेवी घाट रस्त्याचे रुंदीकरण तसेच काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू आहे. त्यातच मागील काही महिन्यांपासून सुरू असलेला पाऊस यामुळे काम करण्याची गती थोडी कमी झाली आहे. देवीला येणारे भाविक सूचना बोर्ड लावलेले असताना देखील त्या मार्गाचा वापर करण्याचा प्रयत्न करतात, म्हणून काम करताना अडचणी येत आहेत. पाऊस सुरू झाल्यापासून घाट वाहतुकीसाठी पूर्ण बंद करण्यात आलेला आहे. मांढरदेवी काळूबाई देवीचा नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी त्या मार्गे न येता कापूरहोळ व शिरवळ खंडाळा सुरूर वाई मार्गे मांढरदेवला येण्याचे आवाहन देवस्थान मार्फत करण्यात आले आहे. तर हे होतं आजचं जिव्हाळ्याचं लोकवृत्त. लोकवृत्तमध्ये उद्या पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.